नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी वांग घेतलं, बटाटं घेतलं, बारीक काप करून घेतले, स्वच्छ धुवून घेतलं आणि हे गॅसवर मी शिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. थोडंसं शिजवून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं. ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागणार आहे. बघा, हा मसाला टाकून घेतला. खोबरं मी गॅसवर जाळी ठेवून भाजून घेतलेलं आहे, त्यामुळं मसाला हा काळा दिसतोय. त्याच्यामध्ये लसण टाकलं, कोथिंबीर टाकली, खोबरं टाकलं, अद्रक टाकलं आणि हा मसाला तयार करून घेतलेला आहे. थोडं तीळ पण टाकलेलं आहे, थोडं खसखस टाकली. अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घेतलेला आहे. आता मसाला शिजत आलेला आहे जवळपास. आता त्याच्यामध्ये मी हे काळं तिखट टाकलं घरातलं. बघा, अशा पद्धतीने हे तिखट टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद पण टाकून घेतली. आता त्याच्यामध्ये हे आपण जे शिजवून ठेवलेलं बटाटं आणि वांगं होतं हे टाकून घेतलं. याच्यामध्ये हे घालून घ्यायचं, थोडं वाफलून घ्यायचं, थोडं शिजवून घ्यायचं हे, कारण थोडं बटाटं आणि वांगं शिजवून घेतल्यामुळं थोडं व्यवस्थितरित्या आपल्याला दुसऱ्या भाज्या पण त्याच्याबरोबरीने शिजल्या जातात. हे शिमला मिरची टाकली. आता शिमला मिरची आणि वांगं जर एकदा शिजवलं असतं तर आपली शिमला मिरची जास्त शिजली असती, म्हणून मी शिमला मिरची नंतर टाकली. हे टोमॅटो टाकलं. आता याच्यामध्ये व्यवस्थितरित्या आपण शिजवून घ्यायचं. जसं काळं मटण केलं जातं काळा मसाला घालून, तशाच पद्धतीने ही भाजी झालेली आहे. पहा, मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि हे सगळं मिक्स करून व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. ह्या भाजीला जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकत थोडं शिजवून घ्यायचं. बघा, कलर कॉम्बिनेशन किती छान झालेलं आहे. जशी भाजी छान दिसायली ना तशीच खायला सुद्धा इतकी छान झाली होती, इतकी खमंग, अजून चव गेली नाही. आता थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ह्याला व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे आपला थोडासा रस्सा करायचा ह्या भाजीचा, जास्त रस्सा करायचा नाही. अशा पद्धतीने ही आपली भाजी झालेली आहे. बघा, कलर तर किती छान आले. आता ह्याला व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. आता हे व्यवस्थितरित्या शिजलेलं आहे पहा.
अशी ही आपली रेसिपी आज केलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंद राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.